लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एमडी ड्रग्ज प्रकरणामुळे संपूर्ण राज्यभरात नाशिक हा चर्चेचा विषय ठरला. पोलीस कारवाया सुरू असल्या तरी नाशिकमध्ये एमडी ड्रग्जची सर्रासपणे विक्री होत असल्याचं वारंवार उघड होत आहे. सातपूर परिसरात दोघा जणांना पोलिसांनी एमडी ड्रग्जची विक्री करताना ताब्यात घेतलंय. या दोघा जणांकडून 3,87,000 रुपयांचे ड्रग्ज पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. दरम्यान मागच्या 2 दिवसांपूर्वी देखील Mumbai नाका पोलीस स्टेशन हद्दीत एमडी ड्रग्ज विक्री करणाऱ्या महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. त्यानंतर सातपूर परिसरात ड्रग्ज विक्री सुरू असल्याची पोलिसांना गुप्त माहिती मिळालेली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सातपूर परिसरातून दोघा जणांना एमडी ड्रग्जची विक्री करताना रंगेहात ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतलेले दोघेही संशयित गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.